त्यांनी पेशव्यांना हे पटवलं, समजावून सांगितलं, माझं राज्य मी सांभाळेन. पण तरीही गंगोबा तात्यांनी खेळ केलाच. राघोबा दादांशी संधान साधलं आणि त्यांना सांगितलं, इंदोर काबीज करायचं असेल, इंदोर कब्जात घ्यायचं असेल तर नामी संधी आहे, आपण त्वरित हालचाल करावी आणि इंदोर आपल्या ताब्यात घ्यावं. आपल्या सासऱ्याच्या पतीच्या पुत्राच्या निधनानं व्याकुळ झालेल्या अहिल्यादेवी त्यांनी माळव्याचे सरसेनापती म्हणून तुकोजी होळकरांची नेमणूक केलेली. तुकोजी होळकरांना या सगळ्या डावाची कल्पना आली. त्यांनी पुण्यश्लोक अहिल्या मातांना सांगितलं, पुण्याहून राघोबा दादा इंदोर काबीज करायला निघालेत. आणि संतापलेल्या अहिल्या देवींनी राघोबा दादांना खरमारीत पत्र पाठवलं, तुम्ही मला बाई समजून जर अबला मानत असाल तर ती तुमची सगळ्यात मोठी चूक आहे. जर हातात भाला घेऊन मी रणांगणात उतरले तर हत्तीच्या पायाला बांधून इंदोरात तुम्हाला फिरवेन. एखादा माणूस दुःखात बुडालाय तर त्याला आणखी बुडवावं असा तुमचा दुष्ट हेतू. पण याद राखा, तुमची गाठ मल्हारराव होळकरांच्या सुनेशी आहे, अहिल्यादेवी होळकरांशी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मी असंख्य स्त्रियांची फौज तयार करून ठेवली आहे. तुम्ही चालून येताय, या, तुमचं स्वागत आहे. माझ्या महिलांची फौज तुमच्या सैन्याशी मुकाबला करेल, खासे मी जातीनं रणात उतरेन. पण लक्षात घ्या, आमचा पराभव झाला तर आमचं काहीच बिघडणार नाही, पण जर तुमचा पराभव झाला तर बाईच्या हातून पराभव झाला अशी नामुष्की तुम्हाला पत्करावी लागेल. आणि तुम्ही जिंकलात तर बाईला हरवण्यात मर्दुमकी कसली, तुमच्या त्या पराक्रमाचे पोवाडे सुद्धा कुणी गाणार नाही. विचार करा, आम्ही युद्धाला तयार आहोतच. अहिल्या देवींचं हे पत्र राघोबा दादांना मिळालं आणि राघोबा दादा घाबरले. त्यांनी लगेच अहिल्या देवींना कळवलं, नाही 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 नाही, मी आक्रमण करायला कुठला येतोय, तुमच्यावर एवढं मोठं दुःख कोसळलंय, मी तुमचं सांत्वन करायला येतोय, सदिच्छा भेट घ्यायला येतोय. अहिल्या देवी म्हणाल्या, त्यासाठी येत असाल तर जरूर या, तुमचं स्वागत आहे. आणि राघोबा दादा युद्धाचा पवित्रा सोडून अक्षरशः सांत्वनपर भेटीला आले. अहिल्या देवीने त्यांचं प्रचंड मोठं स्वागत केलं. पण हा त्यांचा सगळ्यात मोठा करारीपणा होता, हा त्यांचा सगळ्यात मोठा कणखरपणा होता. खटास खट आणि नटखटास नटखट हा स्वभाव अहिल्या देवींनी राज्यकारभारात बाळगलाच.